गाव पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राखण्याचे तसेच गावातील सामाजिक समस्या सोडवण्याचे कर्तव्य पोलीस पाटील ह्या प्रशासकीय पदाचे आहे. गाव पातळीवरील हे प्रशासकीय कर्तव्य अगदी जबाबदारीने पार पडणारे व्यक्तिमत्व म्हणून नांदेड तालुक्यातील असर्जन गावचे पोलीस पाटील खंडेराव बकाल यांची ओळख आहे. गोदावरी नदीच्या काठावर निसर्गरम्य वातावरण लाभलेले असर्जन हे गाव आहे. एका बाजूला श्री क्षेत्र काळेश्वर महादेव मंदिर आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प हा या गावचा लँडमार्कच आहे. या गावातील ज्येष्ठ नागरिक वडील दुलबाजी व आई इंदिराबाई बकाल यांच्या सामाजिक बांधिलकीच्या संस्कारात खंडेराव बकाल यांची जडणघडण झाली. गावातील गोदावरी नदीत नित्यनेमाने पोहायला जाणे, त्यानंतर गावातील प्रत्येक देवळातील देवाचे दर्शन घेणे, घरातील देवपूजा आटपून कामाला लागणे ही त्यांची दिनचर्याच आहे. सन 1998 पासून आजलगत ते असर्जन गावचे पोलीस पाटील आहेत. आपली जबाबदारी समर्थपणे पार पाडून गावातील जनतेच्या जीविताचे व मालमत्तेचे संरक्षण करत गावात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित ठेवण्यात त्यांची आजवर महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. पोलीस प्रशासनाला आवश्यक ते सहकार्य करणे हे पोलीस पाटील पदाचे मुख्य कर्तव्य आहे. हे कर्तव्य अनेक वेळी आपल्या कामामधून खंडेराव बकाल यांनी वेळोवेळी निभावले आहे. अनेक हत्या, आत्महत्या प्रकरणात वेळोवेळी त्यांनी प्रशासनास सहकार्य केले आहे. 2006 दरम्यान अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीस आलेल्या महापुराच्या काळात स्वतःचं कार्यक्षेत्र असलेल्या असर्जनपर्यंत सीमित न राहता कौठा, मुजामपेठ, वाजेगाव, हिलाननगर या भागामध्ये येऊन पुरात अडकलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यास पोलीस व महसूल प्रशासनास आपत्तीजनक काळात त्यांनी मोलाचे सहकार्य केले होते. सन 2007 दरम्यान रात्री 2:30 वाजता विष्णुपुरी प्रकल्पाचे गेट नंबर 9 हे अचानक तुटल्याने लाखो घनमीटर पाणी वाया गेले होते. या घटनेची तात्काळ माहिती प्रशासनाला खंडेराव बकाल यांनी करून दिली. यामुळे पुढील गावांना सतर्क करण्यात आल्याने जीवित व वित्तीय हानी त्यावेळी टळली होती. त्यांच्या या सतर्कतेचे सर्वत्र कौतुकही करण्यात आले. शिवाय 2005 ते आजपर्यंत पर्जन्यमापनाची नोंद ठेवून महसूल यंत्रणेस ते चांगल्या प्रकारे सहकार्य करत आले आहेत. यासह पोलीस पाटील यांच्या न्याय हक्काच्या लढाईचे त्यांनी वेळोवेळी नेतृत्व देखील केले आहे. आपली जन्मभूमी आणि कर्मभूमी असलेल्या असर्जन या गावाबद्दल खंडेराव बकाल यांना प्रचंड अभिमान आहे.
नव्याने होत असलेल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसाठी व अन्य शासकीय कार्यालयासाठी asarjan येथील जमीन संपादित करण्यात आली. मात्र यात एकही गुंठा नसलेल्या कवठा भागाचे नामकरण या इमारतींमागे लावण्यात आले. ही असर्जनसाठी अन्यायकारक बाब असल्याचे सांगत पोलीस पाटील खंडेराव बकाल यांनी नव्याने होत असलेल्या न्यायालयाच्या इमारतीच्या भूमिपूजनासाठी आलेले मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा नांदेड जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी यांची भेट घेऊन प्रशासकीय व जिल्हा न्यायालय इमारतीच्या नावामागे asarjan नाव देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांच्या सामाजिक व प्रशासकीय कामातील सहकार्याची दखल घेऊन यापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणारा पोलीस पाटील राज्यपाल पुरस्कार सन 2011 मध्ये तत्कालीन राज्यपाल के. शंकर नारायणन यांच्या हस्ते व तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री आर. आर. पाटील, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व अन्य प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत खंडेराव बकाल यांना प्रदान करण्यात आला आहे. तसेच स्थानिक पातळीवर प्रशासनाच्या वतीने विविध प्रशस्तीपत्र देऊन देखील त्यांना गौरवण्यात आले. तर दैनिक एकमतचा प्रशासन रत्न व मराठी अपडेट माध्यम समूहाचा मराठी सन्मान पुरस्कार देऊन देखील त्यांना गौरवण्यात आले आहे. कर्तव्यनिष्ठ आणि सामाजिक बांधिलकी जोपासणारे पोलीस पाटील खंडेराव बकाल यांच्या कार्याला मराठी अपडेटकडून मानाचा सलाम.